बाबा
तर नमस्कार, Jai Bhim, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ह्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, मी आलो आहे रायगड जिल्ह्यातील नेरळ येथे. नेरळ येथे माझ्या आत्या राहतात. तर माझ्या आत्याची मुलं आणि मी चाललो आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करण्यासाठी दादर येथील Chaityabhoomi या त्यांच्या स्मृतीस्थळी. तर मित्रांनो, आम्ही आता निघालो आहे आत्या त्यांच्या घराजवळ असलेल्या रेल्वे स्टेशन येथे आणि फायनली लोकल आलेली आहे आणि ह्या लोकल ट्रेनमध्ये बसून आम्ही दादरच्या दिशेने निघालेलो आहे.
मित्रांनो, फायनली आम्ही दादर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचलेलो आहे. ट्रेनमधून उतरत असताना ट्रेनला गर्दी असल्या कारणाने आमच्या संबोधी दिदीच्या हाताला थोडं खरचटलेलं होतं आणि ते खरचटलेलं बघून आमच्या रिदानला खूप वाईट वाटत आहे आणि त्यामुळे तो संबोधी दिदीला रिलॅक्स फील करून देण्यासाठी तिच्या हाताला थोडा मसाज करत होता आणि दिदीला रिलॅक्स फील करून देत होता. तर मित्रांनो, आपल्याला आता जायचं आहे रेल्वे स्टेशनच्या बाहेर पश्चिम दिशेला, जेथून आपल्याला चैत्यभूमीला जाण्यासाठी टॅक्सी किंवा रिक्षा मिळेल.
तर मित्रांनो, फायनली आम्ही स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे आणि आम्हाला टॅक्सी मिळालेली आहे. आम्ही ट्रेनचा पूर्ण प्रवास उभा राहून केला होता, बसायला जागा नव्हती. त्याचं कारण असं होतं खूप गर्दी होती, तर आम्ही खूप थकलेलो होतो. त्यामुळे आता टॅक्सीमध्ये बसून आम्ही चैत्यभूमीच्या दिशेने निघालेलो आहे. मित्रांनो, दिवाळी ह्या सणाचा माहोल असल्या कारणाने सर्वत्र खूप गर्दी झालेली आहे आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला कपड्यांचे दुकान असल्याने शॉपिंगसाठी खूप गर्दी झालेली आहे आणि त्यातच ही ट्रॅफिक जाम, त्यातच मुंबईचं हे दमट वातावरण, त्यामुळे खूप गरम होत आहे. आणि आम्ही आता चैत्यभूमीच्या दिशेने निघालेलो आहे. वाटेतून जात असताना आमचा रिदान अचानक बाबासाहेबांची गाणी गायला लागला. त्याला बाबासाहेबांची गाणी खूप आवडतात, तो नेहमी बाबासाहेबांची गाणी गुणगुणत असतो.
स स स रे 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 ग ग ग रे ग रे स स स स रे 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 ग ग ग रे ग रे स. हे गुलामी का टूट गया जा, अरे गुलामी का टूट गया जा, गुलामी का टूट गया जा, गुलामी का टूट गया जा, ये है मेरे भीम का कमाल, गुलामी का टूट गया जा, ये है मेरे भीम का कमाल.
तर मित्रांनो, फायनली आम्ही Chaityabhoomi येथे पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता चैत्यभूमीचं गेट. मित्रांनो, आम्ही आता टॅक्सी साईडला उभी करून टॅक्सीमधून उतरत आहोत आणि चैत्यभूमीच्या दिशेने निघत आहोत.
मित्रांनो, संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहे आणि आम्ही आता चैत्यभूमीच्या आत आलेलो आहे. तुम्ही समोर बघू शकता सम्राट अशोक यांचं प्रतीक असलेलं अशोक स्तंभ, भव्य दिव्य असा अशोक स्तंभ Chaityabhoomi येथे वर्षानुवर्ष उभा आहे. मित्रांनो, ऊर्जा देणारं ठिकाण आहे हे आणि ह्या ठिकाणी ऊर्जा निर्माण होते. आमचा रिदान अचानक बाबासाहेबांच्या नावाने जयघोष करायला लागला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मित्रांनो, सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी महामानव विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं.
त्यांचं पार्थिव शरीर दिल्ली येथून स्पेशल विमानाने दादर येथील हिंदू कॉलनीत असलेलं त्यांचं राजगृह या निवासस्थानी आणण्यात आलं. त्यानंतर त्यांचे अंतिम संस्कार समुद्रकिनारी, जे की आत्ता ज्याला Chaityabhoomi म्हणतात, ह्या ठिकाणी करण्यात आले.
मित्रांनो, प्रत्येक भीम अनुयायी सहा डिसेंबर हा त्याच्या आयुष्यातील काळा दिवस मानतो,
कारण ह्या दिवशी महामानवाने शेवटचा श्वास घेऊन ह्या जनसमुदायाला, ह्या भीम अनुयायांना पोरकं करून ह्या जगाचा निरोप घेतला.
पण या महामानवाची कीर्ती अजरामर आहे. जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा. अशा प्रकारे या धर्तीवर पृथ्वी, चंद्र, तारे, ग्रह जोपर्यंत असतील तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव हे अजरामर असेल. मित्रांनो, माझ्या मते Chaityabhoomi हे एकमेव स्मृतीस्थळ असावं जेथे ज्ञानाची देवाणघेवाण होते. सर्व महापुरुषांचे आत्मचरित्र, सर्व महापुरुषांनी लिखित असलेले ग्रंथ तसेच विविध प्रकारचे पुस्तके येथे मिळतात. मी जेव्हाही येथे वंदन करण्यासाठी येतो तेव्हा मी एक पुस्तक घेऊन जातो आणि त्यामुळे माझ्या ज्ञानात भर पडते. मित्रांनो, आम्ही स्मृतीस्थळाच्या दरवाजाजवळ आलेलो आहे आणि महामानवास वंदन करण्यासाठी आम्ही पुष्प आणि मेणबत्ती घेत आहोत आणि महामानवाला वंदन करण्यासाठी महामानवाच्या स्मृतीस्थळाच्या दिशेने निघत आहोत. मित्रांनो, मी नेहमी परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करण्यासाठी Chaityabhoomi या ठिकाणी येत असतो. ह्यावेळी मी माझ्या पुतण्याला म्हणजे श्रीदानला माझ्यासोबत घेऊन आलो आहे. त्याचं कारण असं की त्यावर धम्मसंस्कार व्हावे, त्याला तथागत भगवान गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच सर्व महापुरुषांचे ज्ञान प्राप्त व्हावे, महापुरुष काय असतात, त्यांचे कार्य काय आहे हे त्याला कळावे, त्याच्यावर धम्मसंस्कार व्हावे, यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न आहे. आणि मी माझ्या सर्व धम्म बांधवांना कळकळीची विनंती करतो की आपण आपल्या घरातही बालसंस्कार करावेत, सर्वांना धम्माच्या दिशेने घेऊन जावे, आणि त्यांना तथागत भगवान गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, तसेच महात्मा ज्योतिबा फुले आणि अण्णाभाऊ साठे तसेच अन्य महापुरुषांचे ज्ञान प्राप्त व्हावे, त्यांच्याबद्दल माहिती द्यावी, त्यांनी दिलेल्या समतेच्या मार्गाने चालावे यासाठी मुलांना प्रेरित करावे, त्यांना नॉलेज द्यावे. मित्रांनो, तुम्ही समोर बघत असलेल्या बोर्डावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वंशावळ आहे आणि त्यांचे वंशज आजही राजगृह या ठिकाणी त्यांच्या घरी राहतात. मित्रांनो, खूप प्रतीक्षेनंतर आम्ही फायनली स्मृतीस्थळाच्या स्तूपाच्या आत आलेलो आहे आणि तुम्ही समोर बघू शकता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मृतीस्थळ. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं ते सूर्याप्रमाणे चमकणारं तेजस्वी रूप बघून मन अत्यंत भारावून गेलं आणि नवीन ऊर्जा मिळाली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच आमचं ऊर्जा स्रोत आहे, हेच आमच्यासाठी प्रेरणा आहे. विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी नवीन ऊर्जा घेऊन चळवळीच्या दिशेने काम करण्यासाठी प्रेरित होऊन आता बाहेर निघालेलो आहे. आणि आम्ही आता आलेलो आहे सूर्यपुत्र भैयासाहेब उर्फ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चिरंजीव यशवंतराव आंबेडकर यांच्या स्मृतीस्थळावर.
मित्रांनो, आम्ही आलेलो आहे स्मृतीस्थळाच्या शेजारी असलेल्या समुद्र किनाऱ्यावर, जेथे एक नवीन पार्क उभारलेला आहे. त्या पार्कमध्ये आम्ही आलेलो आहे आणि येथे आम्ही संपूर्ण परिवाराचे फोटोज वगैरे काढले. पार्कमध्ये फिरून झाल्यानंतर आम्ही आता चाललो होतो समुद्रकिनारी, कारण तेथे खूप सारे घोडे होते, हॉटेल्स होते आणि खेळण्याचे खूप सारे वस्तू होत्या. कारण रिदान खूप दिवसापासून मला म्हणत होता की मला घोड्यावर बसायचं, घोड्यावर बसायचं, तर मला त्याची इच्छा पूर्ण करायची होती. त्यासाठी आम्ही इथे बीचवर आलेलो होतो आणि खूप सारे घोडे होते. त्यातला आम्ही एक पांढरा शुभ्र घोडा निवडला आणि त्यावर रिदानला बसवले. खूप सारे फोटोज आणि व्हिडिओज काढले रिदानचे आणि एक फेरफटकाही मारायला नेलं रिदानला. रिदानला घोड्यावर बसवलं तोपर्यंत ठीक होतं, त्याला खूप छान वाटलं. पण जेव्हा फेरफटका मारायला नेलं तेव्हा त्याची हालत खराब झाली. इकडून जाताना खूप छान गेला आणि तिकडून येताना रडत आला. बहुतेक घाबरला असेल तो, कारण की अनोळखी व्यक्तीसोबत तो राईडला गेला होता, त्यामुळे त्याला रडू आलं होतं. रिदानची हॉर्स राईड कंप्लीट झाली होती, पण आल्यावर तो खूप घाबरलेला होता. घोड्यावर बसल्याची भीती नव्हती त्याला, पण अनोळखी व्यक्तीसोबत गेला म्हणून तो घाबरलेला होता.
त्याचं रडणं बंद व्हावं त्यामुळे मी त्याला कार राईडमध्ये बसवलं आणि त्याची कार राईड कंप्लीट केली. त्याला खूप आनंद आला, खूप छान वाटलं त्याला आणि अशा प्रकारे त्याची कार राईड कंप्लीट झाली. आमचं चैत्यभूमीचं संपूर्ण दर्शन झाल्यानंतर आम्ही आता घराच्या दिशेने म्हणजे आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आणि आम्ही आता येताना ट्रेनने आलेलो होतो, लोकल ट्रेनने आलेलो होतो, पण ह्यावेळेस आता नवीन अनुभव घेणार होतो. माझ्या आयुष्यातला नवीन अनुभव होता हा, कारण आम्ही जाणार होतो मेट्रोने आणि आम्ही आता आलेलो आहे दादर मेट्रो स्टेशन येथे. तर दादर मेट्रो स्टेशन येथे आम्ही एक तिकीट काढलेलं होतं आणि ते तिकीट सुरुवातीपासून तर आपला प्रवास पूर्ण होईपर्यंत तुम्हाला जपून ठेवावं लागतं, कारण येथे खूप साऱ्या सेक्युरिटीज लेवल आहेत आणि त्या सेक्युरिटी लेवल पार करून तुम्हाला अंडरग्राऊंड जावं लागतं, कारण ही मेट्रो अंडरग्राऊंड आहे. आणि ते तिकीट एंडपर्यंत तुम्हाला जपून ठेवावं लागतं, कारण की ते तिकीट सबमिट केल्याशिवाय तुम्हाला एक्झिट करता येत नाही येथून. हा नवीन अनुभव अनुभवण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे आणि खूप मनातून असं फिलिंग्स तयार होत आहे की यार आपण ह्या गोष्टीपासून किती दूर होतो, किती लांब होतो आणि नवीन गोष्ट अनुभवायला मिळते. तर मित्रांनो, आमचा हा मेट्रोचा प्रवास दादर मेट्रो स्टेशन ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत असणार आहे आणि आम्ही आता मेट्रोची वाट बघत आहे. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता काचेचे हेवी सेफ्टी डोर आहेत. हे डोर तेव्हाच ओपन होता जेव्हा मेट्रो येते. तर फायनली मित्रांनो, मेट्रो आलेली आहे आणि आम्ही आता मेट्रोच्या आत जात आहोत. आयुष्यातला नवीन अनुभव आहे हा माझ्या, कारण मी प्रथमच मेट्रोचा प्रवास करतोय आणि असं वाटतंय आपण जसं फॉरेन कंट्रीमध्ये आहोत आणि फॉरेन कंट्रीमध्ये मेट्रोची राईड करत आहोत.
मी आशा करतो की ही सेवा लवकरात लवकर आपल्या नाशिकमध्ये सुरू होईल आणि आपला सर्वांनाही अनुभवायला मिळेल, कारण खूप जलद प्रवास आहे हा आणि वेळही कमी लागतो. तर मित्रांनो, फायनली आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला पोहोचणार आहे आणि येथून आम्ही आता लोकल ट्रेन पकडून नेरळच्या दिशेने प्रवास करणार आहोत. रात्रीचे साडेदहा वाजलेले आहे आणि खूप उशीर झालेला आहे. तर मित्रांनो, मी आपली सर्वांची रजा घेतो. मी अपेक्षा करतो तुम्हाला माझा हा व्लॉग नक्की आवडला असेल. I hope तुम्ही माझ्या ह्या व्लॉगला जास्तीत जास्त सपोर्ट कराल, शेअर कराल, लाईक कमेंट कराल आणि कमेंटद्वारे माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवाल. धन्यवाद.